मोठ्या संख्येला या देशातल्या निवडणुकीचा तिसरा टप्पा आहे आणि या तिसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला जालना, संभाजीनगर इथल्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. ही निवडणूक रावसाहेब पाटील दानवे, डॉक्टर कल्याणराव काळे जरी आपल्याला वरकरणी दोघांमध्ये वाटत असली तरी ही निवडणूक जी आहे ती वर केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठीची निवडणूक आहे. मोदीजीसाठी जो वर हात करील त्याला मतदान करायचं आपलं ठरलेलं आहे आणि म्हणून ही निवडणूक ही आपल्याला जिंकायची आपण सगळी तयारी केली. सगळ्या गावागावात आम्ही हिंडतोय, सगळीकडे मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य आहे आणि काँग्रेसला तर कुठे माणसं भेटत नाही अशी अवस्था आहे. आपलं टोळका निघाल तर 5-50 जणांचं निघतं, ते 10-5 जण बळजबरी आणतात. मी मागे जालन्याच्या सभेत सांगितलं की ते एकटे गुपचूप फॉर्म भरून गेले, कोणाला कळलंच नाही. नंतर दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात आल्यावर कळलं. आपल्याकडं फॉर्म भरण्याच्या दिवशी साऱ्या मतदारसंघात कळलं की रावसाहेब पाटलाने आज फॉर्म भरला. म्हणजे अशी अवस्था काँग्रेसची आहे. ही कशामुळे झाली? तर त्यांनी या देशामध्ये लोकांचा विचार केला नाही, या देशाच्या प्रगतीचा विचार केला नाही, या देशाच्या गरिबी हटवायचा विचार केला नाही. आज त्याने 1971 साली इंदिरा गांधींनी घोषणा केली होती, गरिबी हटाव, परंतु गरीब तर हटलेच नाही, उलट वाढले. मला एका गावात काँग्रेस कार्यकर्त्याला म्हणाला, आमच्या गावात गरिबी हटली. अरे बापरे, म्हटलं काय केलं तू? गरिबी हटली का आणला का आणखी काही लोकांना उद्योग दिला? त्यांनी काही केलं नाही. आता सगळे गरीब गोळा केले, मारुतीच्या पायासमोर एक ट्रक आणली आणि त्या ट्रकमध्ये गरीब बसवले आणि त्यांना संभाजीनगरला नेऊन सोडलं. आमच्या गावातली गरिबी हटली. वा रे वा, हा उद्योग केला की अर्थ. मग शहरातल्या झोपडपट्ट्या कुठे गेले, कुठून गेले लोक? शहराच्या झोपडपट्ट्या का शहराच्या तुमच्या सिडको भागात गेलेले लोक कुठले? ग्रामीण भागातले. ग्रामीण भागात हाताला काम नाही म्हणून लोक गेले. काँग्रेसने एवढंच केलं, लोकांना केलं, काम तर केलंच नाही, विकासाचं काम सुद्धा नाही. रमेश शिंदे सांगत होते इथं काय केलं म्हणून. 10 वर्ष आमदार राहिले, पण मला आठवतं, मी 85ला निवडून आलो होतो आणि गावात मला चांगली मतं दिली होती, निवडून आलो होतो, परंतु इथला रोड सुद्धा नव्हता. करमाड ते लाड सावंगी हा डांबरीकरण झालेलं नव्हतं. या मतदारसंघात फक्त Jalna road, Beed road, Jalna आणि फुलंब्री रोड एवढे डांबरीकरण होते. मी 86 साली उपोषण केलं कमिशनर ऑफिस समोर तुमच्या गावाच्या रोडसाठी. तुमच्या होत पहिल्या 5 वर्षात माझं तर सरकार नव्हतं, यांचं 10 वर्ष सरकार असून काय केलं? एक पिण्याच्या पाण्याची योजना मंजूर झाली पिसादेवीला 2007. सांगीच्या धरणामध्ये विहीर खोदून तिथून पाणी न्यायचं, पण त्यावेळेला गाव समितीमध्ये त्या समितीचा अध्यक्ष कोण निवडावा याच्यावरून भांडण झालं आणि पुन्हा गाव समितीचा अध्यक्ष झाला नाही. योजना मंजूर झालेली असली तरी लॅप्स होऊन गेली, बंद पडली नव्हे, कामच सुरू झालं नाही. विचाराने त्या पिसादेवीच्या कोणत्याही सोयऱ्याला जाऊन, कोणत्याही कार्यकर्त्याला जाऊन का नाही केली? गावात पिण्याचं पाणी नाही. मी 14 साली पाणी आलो, त्याला 6 कोटी रुपयाची योजना दिली आणि याच वर्षी 5 वर्षाच्या आत आम्ही त्या ठिकाणी पूर्ण पाईपलाईन करून गावगाव पाईप म्हणजे घराघरामध्ये पाईपलाईन करून टाकी करून तिथं पाणी सुद्धा 19 आधी आम्ही उद्घाटन पण केलं.